Kojagiri Poornima, चंद्राच्या अमृत किरणांची आणि जागरणाची पवित्र रात्र. आजची रात्र काही साधी नाही. ही आहे kojagiri poornima, जिथे चंद्र आपल्या पूर्ण तेजात झळाळतो आणि त्याच्या किरणातून अमृतासारखा प्रकाश ओतला जातो. ह्या चांदण्यात मन शुद्ध होतं, विचार निर्मळ होतात आणि आत्म्याला मिळते एक अनोखी शांतता. भारतीय संस्कृतीत या दिवसाला शरद पौर्णिमा असंही म्हणतात. असं मानलं जातं की हीच ती रात्र ज्या दिवशी लक्ष्मी देवी पृथ्वीवर उतरतात आणि विचारतात, को जगरती, कोण जागा आहे? जो जागा असतो त्याच्या घरात देवी समृद्धीचा वर्षाव करते. म्हणून लोक या रात्री जागरण करतात, चंद्रदर्शन करतात आणि अंगणात ठेवतात थंड दूध किंवा खीर, ज्यावर चंद्राचे अमृत किरण झरत राहतात. आपल्या पूर्वजांनी सांगितलंय, या रात्री चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. त्याचे किरण हवेतला थंडावा आणि शांतता घेऊन येतात, जे आपल्या शरीराला आरोग्यदायी ठरतात. म्हणूनच ह्या रात्री अंगणात बसून दूध पिणं फक्त परंपरा नाही, ती आरोग्याची प्रार्थना आहे. या दिवशी भारताच्या अनेक भागात विविध सण साजरे होतात. कुठे दुधाचा प्रसाद, कुठे खेळांचे जागरण, तर कुठे गीत, नृत्य आणि काव्यरात्र असते. महाराष्ट्रात तर कोजागिरीच्या रात्री छतावर किंवा अंगणात संपूर्ण कुटुंब एकत्र बसतात, गप्पा मारतात, गाणी म्हणत जणू आकाशाशी संवाद साधत. असंही म्हणतात, हीच ती रात्र ज्या दिवशी श्रीकृष्णाने गोपिकांना रसलीला दिली होती आणि त्याच्या बासरीच्या स्वरात चंद्र आणि प्रेम दोन्ही मिसळलं होतं. म्हणूनच या रात्री प्रेम, भक्ती आणि सौंदर्याचा उत्सव साजरा केला जातो. चांदण्यात न्हालेले अंगण, दुधाचा सुवास हवेत दरवळतो, मनात शांती, डोळ्यात भक्ती आणि कानात ऐकू येतो चंद्राचा श्वास. kojagiri poornima आपल्याला शिकवते की जागं राहणं म्हणजे फक्त डोळे उघडे ठेवणं नाही, तर मन आणि आत्मा जागृत ठेवणं होय. ही रात्र आपल्याला आठवण करून देते, जगणं सुंदर आहे जोपर्यंत आपण प्रकाशाकडे पाहतो आणि अंधाराला घाबरत नाही. तर मित्रांनो, ह्या कोजागिरी पौर्णिमाला देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात समृद्धी घेऊन येवो, चंद्रासारखा उजाळा आणि शांती तुमच्या मनात नांदो. kojagiri पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चंद्रासारखं तेजस्वी राहा आणि दुधासारखं निर्मळ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.